नमस्कार, मी Sanjay Jadhav. मी कसबे सुकेण्यामध्ये असतो आणि माझ्याकडे एक 10 एकर द्राक्ष बाग आहेत. त्याच्यामध्ये काळीच्या बागा 5-6 एकर आहेत आणि काही फ्लेम आहे, काही नवीन व्हरायटी Allison म्हणून आहे आणि काही Thompson आहे. त्यापैकी ह्या वर्षी अमिकसने जो बोर्डो इंट्रोड्यूस केला होता, आम्हाला नंतर कळालं. पहिले आम्ही एक बोर्ड मारल्यानंतर त्यांचा बोर्ड वापरला. बोर्डोतून पुढे चुना मोरचूद कालवा ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा रेडी जे आहे मिक्सचर ते कॉन्सन्ट्रेटेड असल्यामुळं खूप चांगलं रिझल्ट मिळाले. आणि आज इथं जवळजवळ 1200-1400 मिलीमीटर पाऊस झाला आहे. आज ह्या बागेला मी इथ्रेल मारलेलं आहे. इथ्रेल मारेपर्यंत ह्या बागेची पानं एकदम चांगली होती आणि त्याच्यानंतर मला कुठेही काही वेगळं त्याच्यासाठी करपा झांतोचे इन्फेक्शन जागेवर थांबलेले दिसले होते. आणि बाकीचा माझा वेळ वाचला, वेळेवर चुना मोरचूद कालवा आणि त्या सगळ्या गोष्टीतला वेळ वाचून डायरेक्टली सोल्युशन मिळालं आणि रिझल्ट पण छान होते, पाने फार हिरवीगार होती.